चर्चा
नाही, आता तुम्हाला काय वाटतं साहेब ह्याला? आता आपल्याला मुद्दा तीनच आहे. त्याची पूर्वी पंचवीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी ज्यावेळी रद्द झाली गोपीचंद, हां काय मला ही मुकुंद कुलकर्णी कोण आहे माहिती नाही आणि देवेंद्रजींची चर्चा करायची आहे किंवा बावनकुळे साहेबांची चर्चा करायची आहे, म्हणजे निष्ठा म्हणजे हीच असतंय का?
पण आता मला काय म्हणायचं आहे, ठीक आहे, तो पक्षाने कारवाई केली, बरोबर. हां. एकमेव नव्हतो की पक्षात Maharashtra त मी बंडखोरी केली.
हां, आणि दुस
बंडखोरी यांनी केली, सगळ्यांनी, बऱ्याच जणांनी केलेली आहे.
हां आणि बंडखोरी केलेलं मी एकटाच होतो. आमच्या देशात भाजपचे सर्वेसर्व नेता मोदी साहेबांच्या विरोधात ते बोलत होतं त्यांच्यावर, आणि त्या माझ्या मतदारसंघात भूमिका काय होता, भूमिपुत्राला दिलं तर आम्ही पक्षासोबत राहू.
नाही, ती भूमिका होती, तो पिरियड होता तो.
पण आम्ही आम्ही त्यावेळीच पक्षाचं मी प्रदेश कार्य समितीचं त्याच वेळी राजीनामा दिलेलं होतं.
हां,
मग आता दोन तीन महिन्यांना अपमानित करायचं काय कारण आहे? की कुणाचंच महत्त्व कमी होतं आहे, येणाऱ्या निवडणुकीत कुणाचं महत्त्व कमी.
ते हे करू नका. आता कसं की मीच भारी, मीच पक्षाचा आणि पक्ष बोलायला लागले. आता पण त्याला परत कशाला म्हणतो मी हे करतो.
हा
पार्टी असेल
धरून बोलूया पार्टी.
हां, हजारभर कार्यकर्ते थांबले बाकी.
काय आता फडणवीस साहेब आउट आउट ऑफ इंडिया आहे, आल्यावर भेटून आल्यावर भेटून हा विषय दिशा ठरवायची पुढची काय करायचं.
आल्यानंतर हां, तेच
भाजप Maharashtra प्रदेश कार्यालयाच्या वतीनं सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी जे पत्र पाठवलेलं आहे, तुमची निक्षा हां निष्कासित केलेलं आहे तुम्हाला आणि विलासराव जगताप यांना, तुमची भूमिका काय असणार आहे?
पक्षातून तुमची हकालपट्टी केलेली आहे की हां.
दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव जगतापांनी पश्चिम Maharashtra मध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पहिलं भाजपचं आमदार निवडून आणलेलं आहे सुरेश भाऊ खाडेंच्या रूपानं. खरं भारतीय जनता पक्षाच्या सुरुवात विलासराव जगताप साहेबांनी केली. नंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसला यावेळी जगताप साहेबांचा पराभव झाला त्यावेळी काँग्रेसचं विक्रम सावंत जतमधनं निवडून आले. त्यानंतर दोन वर्षांनी भारतीय जनता पक्षाचं पूर्ण संघट मोडकळीत संघटना मोडकळीत आलेलं होता. बावनकुळे साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्ष संघटनेचे कामासाठी मला नेमणूक केले. तीन वर्षामध्ये Maharashtra तील भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पहिलं वॉर रूम मी उद्घाटन केलं. म्हणजे जतमधनं सुरुवात झाली संघटनेच्या कामाला. आणि सांगली लोकसभा इलेक्शनमध्ये आठ विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात सर्वाधिक मताधिक्य, सगळीकडं अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचे लीड होतं, जतमध्ये एकाच ठिकाणी माझा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य भाजपचे उमेदवार संजय काकांना मिळालेला. ही माझं कामाचं पोच आहे, भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पोच आहे.
तिसरी बाजू, दोन हजार चोवीसचं विधानसभेत निवडणुकीच्या आधी पक्ष संघटनेचं काम म्हणून लाडकी बहीण असू दे, राज्याची देशाचे प्रत्येक योजना घरोघरी पोचवण्यासाठी कमळ चिन्हाचं मी गळ्यात गमछा घालून जनसंवाद यात्रा केली. तीनशे वीस किलोमीटर मी जत तालुक्यात पायी फिरलो. पक्षाचं एक रुपये घेतलेले नाही आणि पक्ष संघटनेकडून एवढं संघटना करता येते ते संघटना केलं. प्रत्येक घटकाचा मी सन्मान केलो, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांचे मी सन्मान करत फिरलो. त्याचीच फायदा भारतीय जनता पक्षाला विधानसभा दोन हजार चोवीसला झालेला आहे. आणि या ठिकाणी आमची भूमिका होता, आपल्या आपल्या माध्यमातून पण आम्ही सांगितलेलं होतं, विलासराव जगताप साहेब आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचं खूप चांगलं संघटन जत तालुक्यामध्ये आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत स्थानिक भूमिपुत्राला जर विधानसभेला आपण संधी द्या, दिलं नाही तर आपण बाहेरच्या उमेदवाराला स्वीकारणार नाही, उपरा उमेदवार आम्हाला नको आहे, आम्ही निवडणूक सक्षमपणे जिंकू असं आम्ही पक्षाला, वरिष्ठांना, देवेंद्रजींना, बावनकुळे साहेबांना सांगितलेलं होतं. आणि आपल्याही माध्यमातून आमची भूमिका काय होता, भूमिपुत्राला संधी नाही दिलं तर आम्ही भाजपचं काम करणार नाही. ह्या भूमिकेशी स्पष्टपणे आम्ही त्या भूमिकेसोबतच गेलो, भूमिका बदललेलं नाही. आणि आज आपण विचारतोय माझ्यावर मुकुंद कुलकर्णींनी कारवाईचं पत्र काढलेलं आहे. यामध्ये मला असं वाटतंय की भाजप विरोधात मी लढलेलो आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभा, त्याला तीन महिने होऊन अधिक होऊन गेले. आता आपणच पार्टी सोडलेलं आहे. पंचवीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी पक्षाने कट केल्यानंतर आम्ही ज्या दिवशीच पक्षाचं सर्व पदाचा राजीनामा दिलेला आहे. मी विधानसभा प्रमुखाचा राजीनामा दिलो आणि प्रदेश कार्यसमितीचा सदस्याचा राजीनामा दिलो. आता तीन महिन्यानंतर ही गोपीचंद पडळकरनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं स्वतःचं महत्त्व कमी होतं आहे म्हणून माझ्यावर कारवाई करायची किंवा विलासराव जगताप साहेबांना पक्षातून कमी करायचं, हकालपट्टी करायचं, असलं सगळं आग्रह धरून प पक्ष कार्यालयातून हा पत्र काढलेलं आहे. पण मला यामध्ये असं वाटतं की मी सगळ्यांशी तालुक्यात चर्चा केलो, राज्याचे वरिष्ठ नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांना हा विषय निदर्शनाला आणतो. कारण आता आ देवेंद्र फडणवीस साहेब आठवडाभर बाहेरच्या देशात आहे, आउट ऑफ इंडिया असल्यामुळं मी आल्यावर त्यांना हे पत्र दाखवतो. किंवा माझ्यासारखा अतिशय एक निष्ठावान कार्यकर्त्याला ज्यांनी पक्ष वाढवलं, स्वतःचं घर जाळून पक्षाकडनं एक पेनही घेतलं नाही आणि वॉररूम काढलं, ज्यांनी भाजप पूर्ण प्रत्येक घरापर्यंत रुजवले, त्या माणसाला जर आज बक्षीस मिळत असेल तर वरिष्ठ नेत्यांना, फडणवीस साहेबांना विचारतो. कारण त्यांनी खूप अगदी वीस पंचवीस वर्ष पक्ष त्यांनी संघटना केलेली आहे, त्यांनी प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी अतिशय प्रवाहाच्या विरोधात पक्ष राज्यात वाढवलेले आहे. तसेच मी जतमध्ये काँग्रेसच्या विरोधात पक्ष वाढवलेला आहे. माझ्यासाठी ही बक्षीस योग्य आहे का, मी वरिष्ठ नेत्यांना विचारतो. मग पुढची दिशा एक मोठं मेळावा घेऊन जतमध्ये असं काही लपून दहा बाय दहा खोलीच्या बसून नाही, तालुक्यात सगळ्यांना बोलवून माझं पुढची दिशा ठरणार आहे. कारण आधी ही बक्षीस माझ्यासाठी आणि विलासराव जगतापांसाठी योग्य आहे का, ही मी राज्याच्या वरिष्ठ नेते देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना विचारून पुढचं मी दिशा ठरवणार आहे.
ओके.